पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी आणि आपला आजचा विषय आहे प्रथम भाषा मराठी. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला घटक आहे 2.8 पारिभाषिक शब्द. पारिभाषिक म्हणजे परक्या भाषेतून मराठी भाषेत आलेले शब्द. कोणते शब्द आहेत हे आपण समजून घेणार आहोत. आता हे चित्र कोणाचं दिसतंय? पोस्टमनचं. पोस्टमन हा शब्द कुठून आला? इंग्रजीमधून आला, पोस्टमन. आता हे चित्र आपल्याला कसलं दिसत आहे? स्टेशनचं. स्टेशन हाही पारिभाषिक शब्द आहे, इंग्रजी शब्द आहे, पण तो मराठी भाषेत अगदी रूढ होऊन गेला आहे, है ना. आपण सुद्धा स्टेशनच म्हणतो, तर स्टेशन इंग्रजी शब्द आहे. तर याला आपण काय म्हणतो बरं? याला म्हणतो आपण अडकित्ता. आणि मराठीमध्ये हा शब्द अगदी घट्ट बसलेला आहे. आपल्याला वाटतं हा मराठी शब्द आहे, पण नाही बरं का विद्यार्थी मित्रांनो. अडकित्ता हा शब्द आपल्या मराठीमध्ये कन्नडमधून आला आहे. मग असे कोणते कोणते शब्द आहेत, ते कसे आले, हे आपण समजून घेणार आहोत. मराठी भाषेत वापरले जाणारे इंग्रजी किंवा इतर भाषेतील शब्द व नवनवीन वैज्ञानिक संज्ञा यांचे मराठीत समानार्थी नाविन्यपूर्ण शब्द सूचित होतात आणि तेच पारिभाषिक शब्द होत. आपल्या मायबोलीत सर्व क्षेत्रातील व्यवहारातील तसेच नवनवीन शब्द हे वाढवत राहतात आणि आपली भाषा वृद्धिंगत होते. मराठी रूढ झालेल्या इतर भाषांमधील शब्दांना पारिभाषिक शब्द म्हणतात. आज अनेक क्षेत्रात प्रगती झाल्यामुळे जगातील इतर देशांशी आपला संबंध येतो. त्यांच्या भाषेतील शब्दांचे आदानप्रदान होते. काही शब्द जसेच्या तसे मराठीत रूढ झालेले आहेत.
उदाहरण पाहूया आपण. आपल्या इंग्रजांचं राज्य जे आहे, ब्रिटिशांचं राज्य हे भारतावर खूप वर्ष होतं. त्यामुळे इंग्रजी भाषेतून जे शब्द आपल्याकडे आले ते जसेच्या तसे आपण घेतले. स्टेशन, कप, ऑफिस, रेडिओ इत्यादी शब्द आपल्याकडे जसेच्या तसे आपण ते स्वीकारले आहेत. ब्रिटिशांप्रमाणे पोर्तुगीजांचंही भारतावर राज्य होतं. त्यामुळे पोर्तुगीज भाषेतून आपल्याकडे आलेले शब्द म्हणजे तंबाखू, हापूस, मेस्त्री, चावी, पगार इत्यादी शब्द पोर्तुगीज भाषेतून आले आहेत. याशिवाय मराठी भाषक लोक आपल्याच देशात वेगवेगळ्या प्रांतांमध्ये नोकरी करण्यासाठी किंवा अन्य कामांसाठी जातात. तसेच तेथील लोकही आपल्याकडे नोकरीसाठी येतात. तेव्हा त्या प्रांतातील भाषेतील कितीतरी शब्द इकडे येऊन आले आहेत. मग असे शब्द कोणते बरं? तर बघा, कन्नड भाषेतून आलेले शब्द अडकित्ता, खिंड, बांबू. तेलुगू भाषेतून आलेले शब्द म्हणजे चेंडू, अनारसा इत्यादी. आणि हिंदी भाषेतून आलेले शब्द बच्चा, मिठाई हे शब्द आपण जसेच्या तसे स्वीकारले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काही संग्रहित पारिभाषिक शब्द वाचूया. पगार. पगार हा मूळचा पोर्तुगीज शब्द आहे, तो मराठीत रूढ झाला. सरकार. सरकार हा मूळ फारसी शब्द. अडकित्ता हा कन्नड शब्द आहे. दप्तर. दप्तर हा अरबी शब्द आहे. कर्ज हाही अरबी शब्द आहे. दरबार हा फारसी शब्द आहे. मिठाई. मिठाई हा हिंदीतून मराठीत घेतलेला शब्द आहे. बटाटा. बटाटा हा शब्द पोर्तुगीज आहे. बायको. बायको हा शब्द आपल्याला मराठीच वाटत होता, पण बायको हा मूळ फारसी शब्द आहे. हरकत. हरकत, फारकत, तारीख हे उर्दू शब्द आहेत. नियत. नियत सुद्धा उर्दू शब्द आहे. मेज. मेज हा हिंदी शब्द आहे.
विद्यार्थी मित्रांनो, असेच आपण आणखीन काही शब्द वाचूया जे मराठीत चपकल बसले आहेत पण ते अन्य भाषेतले आहेत. तपशील, इसम, विलायत, खतरा, सलामत, तालीम, हवा, मैदान, फरक, दौलत, खुर्ची, जमा खर्च, टमरेल, खाट. आता तुमच्या लक्षात आलं असेल की टमरेल आणि खाट हे इंग्रजी शब्दांचे अपभ्रंश होऊन मराठीत रूढ झाले आहेत. आता इंग्रजीतून मराठीत जसेच्या तसे आलेले शब्द पाहूया आपण. Bus, cup, doctor, driver, hanger, deputy, homework, feedback, zoo, cover, bank, pant, trademark, exhibition. बघा, इंग्रजी कितीतरी शब्द आहेत जे मराठीत आपण जसेच्या तसे घेतले आहेत. इंग्रजी शब्द तर खूपच आहेत. बघा, phone, mobile, wire, hello, pen, pencil, computer, toast. खाद्यपदार्थ पण बघा इंग्रजीच आहेत आणि ते आपण शब्द अगदी मराठी असल्यासारखेच वापरतो. Sandwich, ice cream, cake, pizza, burger, soup इत्यादी शब्द हे परकीय भाषेतून मराठीत रूढ होऊन गेलेले शब्द आहेत.
अन्य भाषेतील शब्दांचे आदानप्रदान होऊन मराठीत जसेच्या तसे रूढ झालेले शब्द म्हणजे पारिभाषिक शब्द होय. हा शब्दप्रकार अतिशय सोपा भाग आहे, तरी त्याचा सराव करणे महत्त्वाचे आहे. पारिभाषिक शब्द याबाबत परीक्षेत कशा प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात याचा उदाहरणादाखल नमुना अभ्यासूया.
खेडेगावात डांबरी रस्त्यावरून बस धावताना दिसते या वाक्यातील पारिभाषिक शब्द कोणता? अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 बस, पर्याय क्रमांक 2 खेडेगाव, पर्याय क्रमांक 3 रस्ता आणि पर्याय क्रमांक 4 दिसते. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा, खेडेगावात डांबरी रस्त्यावरून बस धावताना दिसते या वाक्यात पारिभाषिक शब्द कोणता आहे? बस. पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर आहे. Very good. पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक शब्द आहे? अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 बाजरी, पर्याय क्रमांक 2 स्टेशन, पर्याय क्रमांक 3 वांगे, पर्याय क्रमांक 4 गुडघा. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा, कोणता शब्द पारिभाषिक आहे? पर्याय क्रमांक 2 स्टेशन हा शब्द पारिभाषिक आहे. पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक नाही? अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 पगार, पर्याय क्रमांक 2 सरकार, पर्याय क्रमांक 3 अडकित्ता आणि पर्याय क्रमांक 4 अतिथी. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा, कोणता शब्द पारिभाषिक नाही? आपल्याला माहिती आहे पगार हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? तर पोर्तुगीज भाषेतून. सरकार हा शब्द सुद्धा कुठून आला आहे? सरकार शब्द आपल्या मराठीतला आहे का? नाही, तर सरकार शब्द पारसी आहे. अडकित्ता कानडी आहे. म्हणजे मग अतिथी हा तत्सम शब्द आहे, संस्कृत शब्द आहे. म्हणून योग्य उत्तर आहे अतिथी. आणि अतिथी शब्द पारिभाषिक नाही.
पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक शब्द नाही? 2 अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत 1 हवा, 2
आग, 3 गुलकंद आणि 4 बोलपट. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा कोणतं उत्तर येणार आहे? अचूक पर्याय आहे मराठी शब्द आहे, म्हणजे जो पारिभाषिक शब्द नाही तो आहे आग, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि बोलपट पर्याय क्रमांक 4. आग आणि बोलपट हे पारिभाषिक शब्द नाही. पुढीलपैकी इंग्रजी भाषेतून न आलेला शब्द कोणता? अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 बडतर्फ, पर्याय क्रमांक 2 ड्रायव्हर, पर्याय क्रमांक 3 डॉक्टर, पर्याय क्रमांक 4 पॅन्ट. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा इंग्रजी भाषेतून न आलेला शब्द कोणता? ड्रायव्हर, डॉक्टर, पॅन्ट हे इंग्रजी शब्द आहेत, पण बडतर्फ हा इंग्रजी शब्द नाही, म्हणून इंग्रजी भाषेतून न आलेला शब्द आहे बडतर्फ. पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर आहे. पुढीलपैकी फारसी भाषेतून न आलेला शब्द कोणता? अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 बायको, पर्याय क्रमांक 2 खूप, पर्याय क्रमांक 3 चेंडू आणि पर्याय क्रमांक 4 दरबार. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा बायको, खूप, चेंडू आणि दरबार यापैकी कोणता शब्द फारसी भाषेतून आलेला नाही? बायको हा फारसी शब्द आहे, खूप हा सुद्धा फारसी शब्द आहे, चेंडू चेंडू हा काही फारसी शब्द नाही, तो तेलुगू भाषेतून आला आहे आणि दरबार हा सुद्धा फारसी शब्द आहे. म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 चेंडू. पुढीलपैकी पोर्तुगीज भाषेतून न आलेला शब्द कोणता? अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 पाव, पर्याय क्रमांक 2 अनारसा, पर्याय क्रमांक 3 हापूस आणि पर्याय क्रमांक 4 बटाटा. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा, पाव, अनारसा, हापूस आणि बटाटा यापैकी पोर्तुगीज शब्द नाही, म्हणजे पोर्तुगीज भाषेतून न आलेला शब्द कोणता? पाव हा पोर्तुगीज भाषेतून आलेला शब्द आहे. अनारसा हा तेलुगू भाषेतून मराठीत आलेला शब्द आहे. हापूस हा पोर्तुगीज भाषेतून मराठीत आलेला शब्द आहे. बटाटा हा सुद्धा पोर्तुगीज भाषेतून आलेला आहे. म्हणून अचूक उत्तर आहे अनारसा. अनारसा हा शब्द पोर्तुगीज भाषेतून आलेला नाही, म्हणून योग्य उत्तर आहे अनारसा. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न वाचूया आता आपण. ढेकूण, भूमी, चेंडू, दप्तर, दरबार, कर्ज, संधी, झाड, लुगडे यामध्ये किती शब्द पारिभाषिक शब्द आहे? अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 5, पर्याय क्रमांक 2 3, पर्याय क्रमांक 3 4 आणि पर्याय क्रमांक 4 6. अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवणार आहात. मग सांगा बरं, या शब्दांपैकी किती शब्द पारिभाषिक आहेत? ढेकूण. ढेकूण हा शब्द कसा आहे? मराठीचा आहे. भूमी, भूमी मराठीच आहे, संस्कृत प्रचूर. चेंडू तेलुगू आहे. दप्तर अरबी आहे. कर्ज, कर्ज हा अरबीच आहे. दरबार हा फारसी आहे. संधी हा संस्कृत प्रचूर मराठी शब्द आहे. झाड मराठी शब्द आहे. लुगडे हाही मराठी शब्द आहे. मग कोणते कोणते शब्द परभाषिक आहेत? तर पारिभाषिक शब्द आहेत चेंडू, दप्तर, दरबार आणि कर्ज. एकूण 4 शब्द हे पारिभाषिक आहेत. मग अचूक पर्याय कोणता येणार? पर्याय क्रमांक 3, 4 हे उत्तर योग्य आहे. कॅलिग्राफी या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 श्रुतलेखन, पर्याय क्रमांक 2 सुलेखन, पर्याय क्रमांक 3 शुद्धलेखन आणि पर्याय क्रमांक 4 अनुलेखन. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सांगा, कॅलिग्राफी म्हणजे काय? श्रुतलेखन म्हणजे ऐकून छानपैकी लिहिणं म्हणजे कॅलिग्राफी का? सुलेखन म्हणजे सुंदर अक्षरात लिहिणं म्हणजे कॅलिग्राफी का? शुद्ध लेखन म्हणजे चूक न करता व्यवस्थित शुद्ध लिहिणं म्हणजे कॅलिग्राफी का? की जसं दिलं आहे तसं लिहिणं, अनुलेखन करणं म्हणजे कॅलिग्राफी? तर कॅलिग्राफी म्हणजे सुलेखन. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. कॅलिग्राफी या शब्दाला प्रतिशब्द आहे सुलेखन. सेंटर या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 ठिकाण, पर्याय क्रमांक 2 परिसर, पर्याय क्रमांक 3 जागा आणि पर्याय क्रमांक 4 केंद्र. मग सांगा बरं, अचूक शब्द कोणता? योग्य पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्ही आता रंगवणार आहात. मग सेंटरसाठी प्रतिशब्द कोणता येणार? ठिकाण, परिसर, जागा की केंद्र? केंद्र. सेंटर म्हणजे काय? केंद्र. म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. ॲफिडेव्हिट या शब्दाला मराठीत प्रतिशब्द कोणता? अचूक पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आणि आपले पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 स्मरणपत्र, पर्याय क्रमांक 2 आवेदनपत्र, पर्याय क्रमांक 3 शपथपत्र आणि पर्याय क्रमांक 4 विस्मरणपत्र. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं उत्तर तुम्ही आता देणार आहात आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवायचं आहे. मग ॲफिडेव्हिट करणं म्हणजे काय सांगा? स्मरणपत्र, आवेदनपत्र, शपथपत्र की विस्मरणपत्र? ॲफिडेव्हिट करणे म्हणजे शपथपत्र घेणे. म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. युनिट या शब्दाला मराठीत कोणता प्रतिशब्द अयोग्य आहे? अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. युनिटसाठी प्रतिशब्द कोणते आहेत पाहूया आपण. पर्याय क्रमांक 1 पथक, पर्याय क्रमांक 2 विश्वस्त, पर्याय क्रमांक 3 घटक आणि पर्याय क्रमांक 4 एकक. आणि अचूक पर्याय क्रमांकाचं वर्तुळ तुम्हाला रंगवायचं आहे. मग युनिटला प्रतिशब्द कोणता कोणता येतो? युनिट म्हणजे पथक, युनिट म्हणजे घटक आणि युनिट म्हणजे एकक. पथक, घटक आणि एकक हे योग्य शब्द आहेत, युनिटसाठी प्रतिशब्द आहेत. पण विश्वस्त म्हणजे युनिट नव्हे, म्हणून अयोग्य प्रतिशब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक 2 विश्वस्त. Very good. आपण 2 नंबरचा पर्याय जो आहे तो रंगवला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पारिभाषिक शब्द यांचा अभ्यास केला आहे. पण पारिभाषिक शब्द तर खूप आहेत, इंग्रजीतनं कितीतरी शब्द आहेत ते आपण मराठीत घेतले आहेत. ते कोणते कोणते आहेत किंवा इंग्रजी काही शब्दांना मराठीत कोणता प्रतिशब्द येतो त्याचा तुम्ही अभ्यास करणार आहात आणि हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघून प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं ते समजून घेणार आहात. आता आपण इथेच थांबूयात.